बेताल वक्तव्य करणारे भाजपा आमदार परिचारक यांना निलंबित करा अशी मागणी जळगाव शिवसेनाच्या वतीने करण्यात आली. मागणीचे निवेदन दिनांक 21 फेब्रुवारी रोजी उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. यात असे नमूद आहे की भारतीय जनता पार्टीचे विधान परिषद आमदार प्रशांत परिचारक यांनी देशाचे रक्षण करणाऱ्या आपल्या जवानांबद्दल व त्यांच्या कुटुंबियांबद्दल खूप गलिच्छ अशा प्रकारचे विधान निवडणूक प्रचारादरम्यान केले आहे. तरी अशा निर्लज्ज प्रवृत्तीच्या माणसाला निलंबित करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत वक्तव्याचा निषेध करण्यात आला. निवेदनावर कैलाससिंह राजपूत, रमेश भाऊ ताडे, एकलव्य पाटील, राम वर्मा, अशोक टावरी, तुकाराम काळपांडे, महादेव लावरे, अनिस शेख, पंडित माटे इत्यादीसह बहुसंख्य शिवसैनिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पंढरपूर विधान जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि याच्या निवडणुकीसंदर्भात पंढरपूरचे भाजपाचे विधान परिषदेतील आमदार प्रशांत परिचारक या नालायक आमदाराने आपले सैनिक जे सीमेवर असतात त्यांच्या व त्याच्या कुटुंबाच्या विरोधामध्ये अपशब्द काढले, त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. अशा या नालायक प्रशांत परिचारक यांच्यावर त्वरित कारवाई करून त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्याला पक्ष निलंबित करण्यात यावे आमदारकीमधून. त्याकरता जळगाव जामोद शिवसेना शहरच्या वतीने आम्ही एक निवेदन उपविभागीय अधिकारी शिंगटे साहेब यांना देण्यात आलेले आहे. तरी त्याच्यावर त्वरित लवकरात लवकर कारवाई करावी अशी आम्ही त्यांना निवेदनाद्वारे.